नवरात्र उत्सवाच्या अनुषंगानं पंढरपूर तालुका पोलिसांची अवैध दारू धंद्याविरुद्ध धडक मोहीम. एकूण पंचवीस हजार पाचशे रुपयांचा दारूचा साठा जप्त केलाय. पंढरपूर तालुका पोलिसांनी नवरात्र उत्सवाच्या अनुषंगानं पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील खर्डी, कासेगाव, देगाव, रांजणी, पुळूज या ठिकाणी अवैध दारू विरुद्ध कारवाई केली. यात एकूण देशी विदेशी कंपनीची पंचवीस हजार पाचशे रुपयांची अवैध दारू पोलिसांनी जप्त केली आहे. तर एकूण सात आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Vishwas Patil, P S I Bharat Bhosale, P S I Vikram Wadne, police अंमलदार संजय गुटाळ, पोलीस हवालदार स्वप्नील वाडदेकर, परशुराम शिंदे, मंगेश रोकडे, दत्तात्रय तोंडले, तात्या गायकवाड, सुनील कवडे यांच्या पथकानं केली आहे.